आम्हाला माहिती कळाली की संपदानं हातावर सुसाईड नोट लिहिली. मान्य आहे, हातावर सुसाईड नोट लिहिली, त्याचा पेन कुठे देवा भाऊ? त्या आत्महत्येच्या ठिकाणी पेन सापडलाय का? त्या पेनवर नेमकं तुम्ही पेनवर त्या हस्ताक्षरात ज्या ज्या हाताने ते पेन लिहिलाय ना त्याच्यावर फिंगरप्रिंट्स कुणाचे आहेत हे तपासायला पाठवलंय का पोलिसांनी? का फक्त संपदाचा चारित्र्य हनन करायची सुपारी घेतली पोलिसांनी? आणि ज्या पोलिसांच्या वरतीचा आक्षेप आहे, जे महाडिक आहे PI, जिने तिचा नंबर ब्लॉक लिस्टमध्ये टाकला, जो राहुल धस DYSP आहे ज्याने तिची तक्रारीची दखल घेतली नाही, जे धुमाळ तिला नेहमी वारंवार टॉर्चर करत होते, जायपत्रे, पाटील ह्यांना कधी तुम्ही आरोपी करणार आहेत? आणि कोण खासदार आहे तो ज्याचा तक्रारीमध्ये संपदानं नाव लिहिलं आणि त्याचे 2 PA? अहो ह्यांची माज मस्ती बघा. ज्या संपदानं 2 PAचा उल्लेख केला ना, त्यातला एक PA हा शिंदे नावाचा हा फलटणच्या ग्रुपमध्ये टाकतो. महबूब शेखला हे प्रश्न विचारा आणि धमक्या द्या. ह्या फलटणच्या भाजपच्या ग्रुपमध्ये तुम्ही चिथावणी करताय. आणि मला, मी एका पक्षाचा युवकचा अध्यक्ष, विधानसभा लढलेला माणूस, मला फोन केला आणि मला जीव मारण्याची धमकी दिली. असल्या धमकीला बिमकीला मी तर भीक पण घालत नाही. जरा माझी चौकशी करा. माझ्या डिक्शनरीत महबूब शेखच्या भीती हा नावच नाहीये, त्यामुळं तो विषय जाऊ द्या. पण ज्याने मला दम दिला तो व्यक्ती, त्याची हिंमत का झाली दम द्यायची? तर 15/12/2015ला कैलासवासी ज्योतिराम चव्हाणचा खून झाला फलटणमध्ये. आणि ह्या कैलासवासी ज्योतिराम चव्हाणच्या खुनामध्ये ज्याने मला फोन केला त्या स्वराज काशीदला DYSP नावाचे त्यावेळेचे चोपडे यांनी अटक केली होती. त्याची इर्टिका गाडी त्या खुनाच्या गुन्ह्यात जप्त आहे. मग त्यावेळेला तो कुणाच्या आशीर्वादाने सुटला? देवा भाऊ, तुम्हीच होते ना 2015ला पण. म्हणून ह्या लोकांचं मनोबल वाढलंय आणि म्हणून हे माझ्यासारख्याला दम द्यायला बघतात. तर फलटणमधल्या सर्वसामान्य जनतेसोबत हे कसं वागत असतील? मला अनेक व्हॉट्सअप चॅट आलेत, त्या स्वराज्य कसा धमकवतो लोकांना याच्या संदर्भातले माझ्याकडं अनेक चॅट, व्हॉट्सअपचे चॅट आलेत. त्यातला एक चॅट फक्त मी तुम्हाला थोडक्यात वाचून दाखवतो. स्वागत शेठ, आपण एवढे चुकीचे वागू नका. खासदाराच्या सांगण्यावरून आपण माझी व्हॉट्सअप ग्रुपवर बदनामी करताय, तरी मी काही बोललो नाही. तुमच्या हॉटेलला पत्रा दिला तेव्हाच आपण पैसे दिले नाहीत. तुमची 10 गुंठे जागा मी 2015 मध्ये विकत घेतली आहे, त्याचे पैसे पण तेव्हाच दिले काय आहे. काहीतरी कारण काढून त्रास देणे बरोबर नाही. तुमच्या बुद्धीला पटेल तसे करा. माझा खून करा पेक्षा तुमच्याकडून आणि खासदाराकडून काय अपेक्षा करणार?
हा त्या स्वराजला जो स्वराज ज्याला दम देतोय ना, तो स्वराज काशीद त्याला रिप्लाय करतोय की माझा खून करा. म्हणजे हे जंगलराज झालंय देवाभाऊ, जंगलराज. अरे फलटण मधल्या माणसाला नन्नवरे एका आमदाराचा पीए हगवणे विधानसभा लढलेला, ह्यांच्यावर जर ही पाळी आली असेल आणि त्यांना न्याय भेटला नसेल तर आमच्या बीडची संपदा ऊसतोड कामगाराची मुलगी, तिचं काय झालं असेल? आणि का तिची चौकशी तुम्ही व्यवस्थित करत नाही, एसआयटी लावत नाही? अरे सगळ्या प्रकरणात तुम्ही एसआयटीची घाई करता, मग ह्या प्रकरणात तुम्ही का मुख गिळून गप्प आहेत? का तुम्हाला संवेदना नाहीत का? तिच्या घरच्यांनी सांगितलं आणि त्या व्हॉट्सअपचा तिच्या भावाने त्या ठिकाणी स्क्रीनशॉट पाठवला की संपदाला पोलिसांनी FIR मध्ये सांगितलंय की 7:30 वाजता संपदाचा मृतदेह हा ताब्यात घेतला आणि तिचा शेवटचा लास्ट सीन कधी आहे हे जर तुम्ही बघितलं तर तिचा शेवटचा लास्ट सीन हा 11 वाजून 13 मिनिटांनी आहे. मग संपदा काय जीवन झाली लास्ट सीन हे करायला? हा संपदाच्या भावाचा स्क्रीनशॉट आहे. 11 वाजून 13 मिनिटांनी तिचा शेवटचा लास्ट सीन आहे आणि पोलीस रेकॉर्डच्या अनुसार संपदाचा मोबाईल आणि संपदाची डेड बॉडी ही पोलिसांनी 7:30ला जप्त केली. मग हा लास्ट सीन 11 वाजून 13 मिनिटाचा आला कसा? तो पेन सापडलाय का ज्या पेननी संपदाने सुसाईड नोट त्या ठिकाणी हातावर लिहिली? तो पेन तुम्ही रिकव्हर केलाय का? का ती सोबतच घेऊन गेली पेन? काय चाललंय नेमकं? एवढ्या शंका का? आणि एका महिलेने मला फोन करून परत एक दम दिला आणि तो दम काय दिला की तुम्ही फलटणला या. म्हणजे बघा तुम्ही दमदाटी करायला किती ह्यांची दादागिरी बघा कशा पद्धतीनं. एक महिला ताईने मला फोन केला.
हॅलो,
हा.
मी फलटणवरून बोलते, रणजित दादांची कार्यकर्ते राजश्री रायगुडे.
हा.
राजश्री विशाल रायगुडे.
हा, बोला.
तुम्ही दादांच्या विरोधात कसं काय असं बोलू शकता?
कसं काय?
तुम्ही असं चुकीचे आरोप कसे काय करू शकता त्यांच्यावर?
चुकीचं काय? त्या मुलीने आरोप केलेले.
त्यांनी नाव घेतलेलं आहे का दादांचं?
चिठ्ठीत नाव कोण आहे माजी खासदार?
दादांचं नाव घेतलेलं आहे का त्यांनी?
माजी खासदार कोण आहे?
माजी खासदार इथं निवडून किती गेलेत माढ्यामध्ये ते बघा ना तुम्ही.
मग ते शोधा मग तुम्ही.
आम्ही शोधा मग तुम्ही डायरेक्टली त्यांचं नाव कसं काय घेता?
पोलिसांनी शोधा ना मग.
तुम्ही मला सांगा.
पोलिसांनी शोधा. तुम्हाला काय बोलायचं मीडियाला बोला.
तुम्ही नाव घ्यायचा संबंध काय, पहिली गोष्ट सांगा.
माझा संबंध आहे, माझा संबंध आहे म्हणून बोलतो.
पहिली गोष्ट तुमचा संबंध आहे, तुम्ही फलटणला या, मग आम्ही तुम्हाला दाखवतो काय संबंध आमचा पण आहे ते.
बर, ठीक आहे, येतो.
हा हा, तुम्ही फलटणला या आणि तुम्ही लय मुकदमांची बाजू घेऊ.
येतो येतो ताई, येतो. हा, हो, येतो. येतो.
आता ह्या ज्या महिला आहेत ह्या महिला मला राजश्री विशाल हरगुडे ह्या मला सांगतायत, राहीगुडे ह्या मला सांगतायत तुम्ही फलटणला या. मला काही बोलायचं नाही त्या ताईबद्दल, पण ह्या ताईच्या पतीनी भरदिवसा एका खजूर विक्रेत्याचा मर्डर केला होता आणि त्यात ते अटक होते. त्याच्यात त्यांना अटक पण झाली होती त्या केसमध्ये. आणि नंतर ते कसे सुटले, काय सुटले हा नंतरचा पार्ट. मला एका पीडित कर्मचाऱ्यांनी केबी एक्सपोर्टचा एक मेसेज केलाय आणि त्या केबी एक्सपोर्टच्या त्या पीडित कर्मचाऱ्यांनी मला सांगितलं की ह्या ताई केबी एक्सपोर्ट शिंदेवाडी फलटण इथं नोकरीला होत्या. तिथं त्यांच्या असभ्य वर्तनामुळे त्यांना नोकरीहून काढलं. हा राग मनात धरून त्यांनी गुंडाला हाताशी धरून तिथल्या अधिकारी कर्मचाऱ्यावर जबर मारहाण केली. त्यावेळी राजकीय दबाव वापरून त्या कंपनी व अधिकाऱ्याच्या कर्मचारी ह्यांच्यावरच गुन्हे दाखल करण्यात आले. म्हणजे ह्या लोकांचं धाडस हे आमच्यासारख्याला फलटण काय केंद्रशासित प्रदेश झालाय का? देवा भाऊ, तिथं परवानगी नाही. तालिबानमध्ये आहे का फलटण? कुठे आहे फलटण? जर आम्हाला आव्हान देत असतील फलटणला या, तर तिथल्या सर्वसामान्य जनतेचं काय, संपदाचं काय केलं असेल ह्यांनी, हा विचार न केलेला बरा. तुम्ही काय हे सगळं त्या ठिकाणी मागं घालताय हे देखील कळत नाही. संदीप रत्नदीप निंबाळकरचा एक खून झाला, त्याच्या पत्नीनं मला फोन केला आणि त्याच्या खुनाचे काही मला फोटो पाठवले. अक्षरशः विकृत पद्धतीने मारलाय आणि ज्यांनी मारलाय तो भारतीय जनता पार्टीचा सरचिटणीस आहे. आणि त्यांनी मारताना त्यांच्या कुटुंबाने सांगितलं की सुरुवातीला 302चा गुन्हा हा दाखल करून घेतला जात नव्हता, पण नंतर त्या ठिकाणी ऍक्सिडेंट दाखवायचा प्रयत्न होता असं मला त्या कुटुंबाने सांगितलं. आणि त्याच्या जर तुम्ही बघितलं तर त्याच्या हाताचे त्या ठिकाणी बोट तोडले, हाताचे बोट तोडले खून करताना, हाताचे बोट तोडलेत, एवढ्या विकृत पद्धतीने मारलाय, त्याच्या डोक्याला चिंध्या चिंध्या केल्यात, फोटो बघवत नाहीत, अक्षरशः एवढ्या वाईट पद्धतीने मारलाय. आणि हा आरोपी 12 मार्चला गुन्हा दाखल होऊन अजून पोलिसांना का सापडत नाही? त्याचं कारण तुमच्या पदाधिकाऱ्याचा भाऊ आहे म्हणून. आणि त्याच्या भावाचे, हे देवाभाऊ आम्ही म्हणत नाही, राजकीय नेत्याकडे सगळे लोक येतात, पण त्याच्या भावाचे देवाभाऊ तुमच्यासोबत फोटो आहेत. आम्ही म्हणत नाही तुमचं याला प्रोत्साहन आहे, आम्ही म्हणत नाहीत, पण हे सगळं करून खाली हे राजकीय नेत्यासोबत प्रेशर करतात का? याचा भाऊ आहे म्हणूनच हा सापडत नाही का? याची तरी तुम्ही कधी ना कधी माहिती घ्यावी अशी आम्हाला तुम्हाला विनंती करायची आहे. आणि तुम्ही संवेदनशील असाल तर लवकरात लवकर संपदाच्या प्रकरणात निवृत्त न्यायाधीशामार्फत SIT स्थापन करताल. त्यांच्या कुटुंबाच्या ज्या मागण्या आहेत, जे मधुदीप हॉटेल आहे त्याचं CCTV footage हे संपदा गेल्या तिथं चेक इन झाल्यापासून 2 तास अगोदर ते संपदाचा डेड बॉडी बाहेर काढल्याच्या नंतर 2 तासाचं तुम्ही घ्या. कारण त्याच्या परिवाराला का शंका आली तर ते मधुदीप हॉटेल हे भोसलेच आहे. हे भोसले कोण? हे भोसले रणजितसिंह निंबाळकर, नाईक निंबाळकरांचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांना त्या ठिकाणी त्या हॉटेलवर जर तिथं पीडिता जिचा मृत्यू झालाय तिला तिथं न आणता, तिला तिथं न येऊ देता जर तिचा मृतदेह खाली घेतला असेल, नातेवाईकाला न सांगता हा तिचा मृतदेह खाली आला असेल आणि त्यांना जर त्याच्यामुळं त्यांच्या मनात संशय आणि त्या संशय जर तुम्हाला दूर करावा व्हावा असं वाटत असेल तर एक तर फलटणच्या पोलिसांच्याकडं ज्यांच्या एवढ्या कटू कहाण्या आहेत त्या फलटण पोलिसांच्याकडे तुम्ही अजिबात हा तपास ठेवू नका. मग तातडीनं महिला IPS च्या त्या ठिकाणी नेमणूक करा आणि हा प्रकरण या ठिकाणी तडीस लावा. त्याचबरोबर या कोण माजी खासदार आहे याची चौकशी झाली पाहिजे आणि त्या नन्नावरे कुटुंबाचा रणजितसिंह निंबाळकर कोण आहे त्याच्या आत्महत्येला कारणीभूत हे देखील त्या ठिकाणी समोर आलं पाहिजे. हे आम्हाला तुम्हाला कळकळीची विनंती करायची आहे. आगवणेच्या कुटुंबाच्या मुलीच्या सुसाईड नोटमध्ये काय, तिच्या महिलेशी बोलताना खासदार कशा गायावाया करतात हे देखील आपण समोर आणावं, एवढीच मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. आणि फलटणचं जे जंगल राज झालंय याचा वीरप्पन कोण हा जो महाराष्ट्राला प्रश्न पडलाय त्याचं उत्तर देवाभाऊ तुम्ही त्या ठिकाणी लवकरात लवकर महाराष्ट्राला द्यावं अशी महाराष्ट्राची अपेक्षा आहे.